ते नुकसान करणार नाही, अडवणार आहे.
तुम्हाला आमच्या नुकसानाचं कोण?
तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन आहे काय? तुम्ही फी भरल्या काय? कारखान्याला फी भरल्या? कारखान्याला फी भरल्या काय? मला फक्त दाखवा.
ए थांब रे जरा, बोलू द्या.
नाही नाही, मग कुठं? मग कुठं?
नाही नाही
नाही जाणार, जाणार.
नाही, वाहनं लावून देत नाही आम्ही, वाहनं देत नाही लावून आम्ही. काय आम्हाला टाका टाका, चालणार नाही, चालणार नाही.
कारखान्याला पैसे दिलेत काय? कारखान्याला तुम्हाला पैसे दिलेत काय? नाही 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 नाही, तुम्हाला पैसे भरलाय का? अजिबात चालणार नाही.
उलटी जाऊ देत ना, ठीक आहे.
हा हा, उलटी जाऊन देत.
दंगा नका करू.
हा, उलटी नाही. तुम्ही किती त्याला व्यवस्थित बोला सांगा, त्याला व्यवस्थित बोला सांगा, व्यवस्थित बोला, सांगा सांगा.
साहेब आमच्या थांबा, ए थांबा, ए
अजिबात चालणार नाही. परत सांगा बघा,
साहेब आम्ही एक एक मिनिट थांबा जरा, जरा.
पोलीस प्रोटेक्शनचे पैसे भरलेत का बघ पहिला.
काय संबंध आहे तुमचा?
काय संबंध आहे तुमचं?
तुमचा इथं का आलाय?
काय आहे?
दिलं हा, जाऊ दे मग.
आम्ही इथपर्यंत आमच्या
नाही नाही, हातीचा काय संबंध आहे तुम्हाला?
थांबायचं नाही.
हातीचा काय संबंध आहे? तुम्हाला पैसे भरलेत का संरक्षणाला?
थांबायचं नाही म्हणजे
संरक्षणाला मग काय?
थांबायचं नाही, अजिबात थांबायचं नाही.
संरक्षणाला संरक्षण नाही नाही नाही, एक लक्षात ठेवायचं, संरक्षणाला पैसे भरलेत काय?
शेतकऱ्याच्या
असं काय नाही.
होय, मग काय संबंध आहे? आमचं पैसे कोण देणार?
हात कुठपर्यंत आहे?
हा, कारखानदार हमाल करणार काय? कारखानदार हमाल करणार काय?
कंप्लेंट आहे काय? कंप्लेंट
तक्रार मग काय नाही जायचं.
कुठपर्यंत आहे तुमचा?
हा, तुमचं पैसे भरलेत काय? पैसे भरलेत का तुमचं? कारखान्याला पैसे भरलेत काय? सिक्युरिटीचे पैसे?
हा,
दादा,
आमचं पैसे द्यायला लावा. तुम्हाला SP ला पत्र दिले आम्ही.
अजिबात चालणार नाही.
हा,
वाद घालू नका, वाद घालू नका तुम्ही.
नाही नाही, हे कशाला करायला?
ते जाऊ देत, तुमचे बघा वरिष्ठ येतील, काय आहे ते बोलतील.
हा, नाही आम्ही घालत नाही.
तुम्ही वाद नका कोणी घालू.
हिन तसं बोललं म्हणताना आम्हाला बोलायची पाळी आली.
ऐकून घ्या, वाहन आहेत, त्यांचं नुकसान झालं तर मग तुम्हालाच त्रास होणार.
आम्ही करणार नाही नुकसान, तुम्ही भरून आहे नाही.
नुकसान करणार नाही आम्ही, नुकसान करणार हा, मग शांत राहा ना,
ए, आरटीओ पासिंग नाही आहे ते. आरटीओ पासिंग आहे का?
हो, ते कारवाई करा, कारवाई करा,
आरटीओ पासिंग आहे का?
आल्यावर बोला ना तुम्ही.
नाही. हा, मग इकडे का आणला नाही? तिन्ही वाहन
तुम्ही काय आणला मग? आणला का तुम्ही?
वाद घालू नका,
कारवाई करा, कारवाई करता काय?
वाद घालू नका, सांगतोय आम्ही.
आणायचं नाही तुम्ही.
हा,
आणला कशाला इथं वाद करायला आणला का?
अहो ते येत आहेत
हे थांबा,
नाही नाही हो मॅडम, तुम्ही
वाहनं, शांत बसा
आम्ही टॉप कमान
आणला,
तुम्ही.
पाठवलेले की नाही?
तुम्ही आणला, तुम्ही आणला, तुम्ही
तुम्ही काय आणला परत?
मॅडम तुम्हाला परमिशन नाही आहे,
आणला, तुम्ही आणला.
बरं हे बघा,
काय गरज आहे काय?
त्याला कारवाई करा.
परमिशन नसेल काही असेल, वरिष्ठ येतील त्यांच्याशी बोला तुम्ही,
हे बघा,
त्याच्यावर कारवाई करा.
वाद नका घालू.
कारखान्याची वकिली हमाली करू नका.
हो, कुणी वकिली
आता
शासनाप्रमाणे राहा.
हमाली करत
मग काय करताय?
मग तेच केला की मग
नाही.
आम्ही आहे, आम्ही कारखाना आहे,
आता काय करायला? तेच केला की
वरिष्ठ येतील त्यांच्याशी बोला,
तुमचा काही रोल नाही.
आम्ही वाहनं
वरिष्ठ
आम्ही आहे.
पाठवलेली की नाही?
येतील त्यांच्याशी बोला
नाही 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 नाही,
आम्ही वाहनं पाठवलेली की नाही?
तुम्ही.
मग तुम्ही काय आणला?
ते बरोबर नाही. आम्ही बरोबर शांततेनं परत पाठवले.
अरे ऐका ऐका, तिथं पुढं फोडायला आला ट्रॅक्टरचे हे.
कोण अजिबात नाही.
नाही. बरं ते नव्ह, तुम्ही एवढ्या लवकर आला कसं?
हा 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 नाही खरं माझा आहे का काय गरज पडलंय मग होईल परत.
त्यांचा नाही हो, आम्ही बघितलं की
ते नव्ह तुम्हाला
सकाळी सांगितलं कारखान्याला तिथनं वाहन हलवू नका. सकाळी कारखान्याच्या ऑफिस बरोबर चर्चा झाली, तिथं हाय तिथं ठेवा. इकडे कशाला आणला नाही?
फोडले, दुसरं फोडले हे माहित नाही.
मग पोलीस संरक्षण माझं उद्याला रान मोजायचं आहे, त्याला संरक्षण देता काय?
फोडायची असते तर आम्ही परतच पाठवून दिलं नसते. आम्ही परतच पाठवून दिलं नसते. इतकं कुठली असते तर.
माझं रान मोजायचं आहे, संरक्षण देता का मला?
फी भरल्या का?
कोण मग ते नियम
घ्या की मग.
कारखान्याची पावती दाखवायची. कारखान्याची पावती दाखवायची. कारखान्याची मागणी दाखवायची. कारखान्याचं कने फी भरलेली पावती दाखवायची पहिला.
हा, आणि ते सभासदाचा ऊस आहे का नाही कसं कळणार आम्हाला ते?
आणि आता ते जाळीचं ट्रॅक्टर आहे की नाही, जाळीचं ट्रॅक्टर RTO passing मध्ये उतरत नाही. जाळीचं रुंदी मोजा तिची, रुंदी मोजायची. जाळी ट्रॅक्टर अजिबात मोजा हे होत नाही, RTO मध्ये बसत नाही.
आणि ज्याला परमिशन नाही ते ट्रॅक्टर जप्त करायला हवा.
हा, RTO phone लावा, इंगवल्याला फोन लावा, इंगवल्याला.
हाय माझ्याकडे आहे नंबर, थांबा देतो.